नमस्कार, या व्हिडिओसाठी प्रश्न आहे, योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता काढला तर पुढील घटनेची संभाव्यता काढा. तो पत्ता लाल असणे. तर बघा, पत्त्यांचा कॅट असतो 52 पत्त्यांचा, म्हणजे इथे नमुना अवकाश किती आले, नंबर ऑफ एस आले 52. इथे आपल्याला घटना दिली आहे पत्ता लाल असणं, म्हणजेच काढलेला पत्ता लाल असणे. तर जे लाल पत्ते असतात ते कोणते असतात, तर चौकटचे पत्ते आणि बदामचे पत्ते हे लाल असतात. बदामचे पत्ते 13 आहेत, याचाच अर्थ चौकटचे पत्ते देखील 13 आहेत, बरोबर. मग इथे नंबर ऑफ ए किती आहे, तर 13 अधिक 13, उत्तर आलं 26. ओके, तर आता आपल्याला संभाव्यता काढायची आहे, म्हणजे संभाव्यतेचं सूत्र लिहावं लागेल. तर प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस, हे झालं सूत्र. आता या सूत्रामध्ये किमती भरायच्या आहेत. नंबर ऑफ ए ची किंमत आहे 26, 26 किंमत आपल्याला अगोदरच लिहून दिलेली आहे, छेद इथे 52 दिलेला आहे. 52 काय आहे, तर number of S, number of S 52 आहे, ते इथे आलेलं आहे. आता पुढे प्रोबॅबिलिटी ऑफ ए आणि आपल्याला रिकामी चौकट दिलेली आहे. मग इथे काय होईल, तर 26 एके 26 आणि 26 दुणे 52, म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ ए याची किंमत मिळाली 1/2. तर अशा प्रकारे आपण ही कृती पूर्ण केलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. जर इयत्ता 10वीच्या इतर सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा, मी तुम्हाला सर्व लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.